धरणगुत्ती मधील त्या रस्त्या संधर्भात पुन्हा 4 सप्टेंबरपासून आमरण उपोषण. धरणगुत्ती ग्रामपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 4 मधील लक्ष्मीनगरमध्ये माजी उपसरपंच सुरेश पखंडी यांच्या घरापासून ते चंदू कांबळे यांच्या घरापर्यंतचा रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. तो नूतनीकरण करण्याबाबत गेल्या वर्षी 4 सप्टेंबर 2023 रोजी पंचायत समिती शिरोळ येथे आमरण उपोषण करण्यात आलं होतं. सदर उपोषणस्थळी गटविकास अधिकारी शिरोळ, ग्रामपंचायत धरणगुत्ती यांनी 2 महिन्याच्या आत रस्ता नूतनीकरणाचं काम मार्गी लावून देतो असं सांगितले होते व पत्र देऊन आमरण उपोषण मोडीत काढले होते. परंतु आज रोजी एक वर्ष पूर्ण झालं तरी आज तागायत ग्रामपंचायत धरणगुत्ती वा गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरोळ या दोघांनीही या गोष्टीकडे जाणीवपूर्वक पाठ फिरवली आहे व पूर्णतः दुर्लक्ष करून आमच्या राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं आहे. त्यामुळे आम्ही पुन्हा याच दिवशी 4 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ व महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघ या दोन्ही संघटना संयुक्तरित्या तहसीलदार कार्यालय शिरोळ येथे आमरण उपोषणाला बसणार आहोत. जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेणार नाही याची दखल प्रशासनानं घ्यावी असं निवेदनात म्हटलं आहे. सदरचं निवेदन गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरोळ, धरणगुत्ती ग्रामपंचायत धरणगुत्ती, कोल्हापूर जिल्हा अधिकारी कार्यालय कोल्हापूर, जिल्हा परिषद कोल्हापूर, शिरोळ पोलीस ठाणे शिरोळ यांना देण्यात आलं आहे.